दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील सुमारे 20,000 हेक्टर शेतीला उजनीचं पाणी देण्यासाठी 14 वर्षांपूर्वी 150 कोटी रुपयांच्या देगाव जलसेतूला मंजुरी देण्यात आली. मात्र बाळे इथं रेल्वे पुलावर जलसेतू बांधण्यासाठी रेल्वेनं मंजुरीच न दिल्यानं 14 वर्षात या कामाची किंमत 650 कोटींवर पोहोचली आहे. जलसंपदा विभागानं रेल्वेला 16 कोटी रुपये दिले असून रेल्वेच्या माध्यमातून बाळे स्टेशनजवळ याचं काम आता जोमानं सुरू आहे. त्यामुळे नवीन वर्षात या जलसेतूचं काम पूर्ण होईल.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.